नमस्कार मी शैलेंद्र मोहन चव्हाण संस्थापक एन फाउंडेशन मागील पंधरा वर्षापासून अनाथाश्रम अपंग आणि वृद्धाश्रममध्ये जेवण वाटप किंवा वाटपाचे कार्यक्रम घेत असतो यावेळेस आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून लष्कर पंचायत शेकडो वर्षापासून खूप छान आयोजन करत आहेत आमच्या वीर गोबादेव जन्मोत्सवचा त्यांना धन्यवाद बोलण्यासाठी आपण लष्कर कमिटीचा आणि एकतीस निशान आखाडे जे कॅम्पमध्ये येतात ते सहपत्नीक आपण त्यांचा सत्कार असे टोटल एक्कावन्न जोडींचा सहपत्नीक पोशाख आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करणार आहे आणि एस फाउंडेशन तर्फे वीर गोगादेवांना आणि सिरल माता यांना दोन मुकुट चांदीचे आणि तलवार चांदीची आणि भाला चांदीचा आणि आपले चांदीची पूजाची थाळी हे आपण देवाला अर्पण करणार आहे उद्या तर अरविंद शिंदे यांच्या कर्म हाताने आम्ही तिथं अर्पण करणार आहे तर सगळ्या पत्रकार बांधवांना आम्हाला सादर आपल्याला इन्व्हिटेशन आहे की आपण सहा ते बारा वाजेपर्यंत नक्की आमच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि किती छानपणे आणि पारंपरिक आम्ही सगळं कार्यक्रम पूर्ण पार करत असतात ते आपल्याला बघायला मिळेल धन्यवाद माझं नाव कविराज संघेलिया मागील तीनशे वर्षापासून भगवान भूगोदो जन्मोत्सव पुणे शहरात फार मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे यावर्षी यस एटीन फाउंडेशन यांचे संस्थापक श्री शैलेंद्र चव्हाण यांनी एक नवीन कार्यक्रम का हो या आमच्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे आम्ही त्यांचे संस्थापक आहोत हे आज या कार्यक्रमाचे आयोजक आहेत भगवान भूगोदो यांच्या मिरवणुकीत पुणे शहरातले जे राजकीय व्यक्ती आहे म शैक्षणिकमध्ये काम करणारे व्यक्ती आहे स्पोर्ट्स खेळणारे व्यक्ती आहे ते सर्व सामील होतात सर्व जाती धर्मांचा सा हा सण आहे फक्त गोगादेवांनी आम्हाला निशान प्रत्येक म्हणून स्वरूपात दिलेलं आहे म्हणून निशान बसवणे आणि त्यांची काळजी घेऊन हा सण साजरा करणे हे मेहर बाल्मिकी समाजाला अधिकार आहे बाकी समाज इतर येऊन तिथं आपले आपले नवस मानतात आणि नवस फेडणारा जो क देव असेल तर आमच्या मतेप्रमाणे हे भगवान गुगदेव आहेत आणि उद्या सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघून पुणे शहरातले अनेक लोक तर सामील होणार आहे भोजन भंडारा वगैरे सर्व मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असतो मी सर्वांना विनंती करतो